उपजिल्हा रुग्णालय कारंजा लाड येथील रुग्णालयीन प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराबाबत. उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे उपलब्ध असलेल्या सुविधांचा लाभ वैद्यकीय अधीक्षक व वैद्यकीय अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे रुग्णांना होत नसल्याचे दिसून येत आहे. येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर साळुंके यांचे रुग्णालयीन कर्मचारी व प्रशासन इत्यादी बाबींवर नियंत्रण नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे ते शासकीय रुग्णालय सेवा देण्याचे सोडून आजारी रजेचा अर्ज टाकून पत्नीच्या नावे असलेल्या रुग्णालयात खाजगी व्यवसाय करतात. तर सद्यस्थितीत प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लहाने यांचा लहाने मित्रमंडळ परिवार अंतर्गत दररोज सकाळी 10 ते 1, रात्री 8 ते 11 या कालावधीत रुग्णालयांचे परिसरातील झाडाखाली राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना तसेच रुग्णवाहिका चालकांना घेऊन जनता दरबार चालतो.
तुमचं नाव?
तर दुपारी 1 वाजून 30 मिनिटं ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत कामरगाव मुख्यालयी खाजगी व्यवसाय मागील 3 वर्षापासून चालतो.
कधीपासून जॉईन?
या रुग्णालयामध्ये बालरोग तज्ज्ञ म्हणून 3 वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती झालेली आहे.
तुमच्या इकडं कोणता डिपार्टमेंट आहे?
तथापि बालरुग्ण विभाग तसेच बाळाकरिता अतिदक्षता विभाग यापैकी कुठल्याही सुविधा दिल्या जात नाही.
तुम्ही इथं ड्युटीवर आहे ना सर? मग तुम्हाला माहिती नाही?
या रुग्णालयातील 4 ते 5 विशेष तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी हे आपल्या सोयीचे प्रतिनियुक्ती घेऊन आपले खाजगी व्यवसाय करीत असल्याचे आढळून येते. तसेच या रुग्णालयामध्ये 2 क्षकिरण वैज्ञानिक अधिकारी कार्यरत असताना एक क्षकिरण वैज्ञानिक अधिकारी हे कार्यालयात ड्युटी करतात, तर दुसरे घरी आराम करीत असून त्यांचे स्वतःचे काम हे खाजगी व्यक्तीकडून श्री राजू खेतीवाले यांच्याकडून करून घेतात.
पत्रकार आहे म्हणा नंदा गवळी.
ही बाब दिनांक 9/1/2024 रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी रुग्णालयास भेट दिली असता निदर्शनास आली.
काय नाव म्हटलं तुमचं? तुमचं नाव काय म्हटलं?
त्यावेळी श्री माननीय गजानन इंगोले क्ष-किरण तसेच वैद्यकीय वैज्ञानिक अधिकारी यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता ते स्वतः रुग्णालयात उपस्थित झाले. त्यांना रुजू खेतीवाले यांच्या पदाबाबत विचारणा केली असता डॉक्टर लहाने सर यांनी राजू खेतीवाले यांना प्रॅक्टिस करण्याकरिता ठेवल्याचे सांगितले. याबाबत डॉक्टर लहाने यांच्याशी आपण संपर्क साधला असता राजू खेतीवाले हे प्रॅक्टिसकरिता येतात, त्याकरिता त्यांना कुठल्याही स्वरूपाचे आदेश रुग्णालयातून देण्यात आलेले नाही. तसेच दोन्ही क्षकिरण वैज्ञानिक अधिकारी राजू खेतीवाले यांना मानधन देतात असे डॉक्टर लहाने यांनी सांगितले. 9/1/2024 रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी बाह्यरुग्ण विभागात आयुष विभागातील डॉक्टर उपाध्ये मॅडम एकट्याच उपस्थित असल्याचे दिसून आले.
पत्रकार आहे म्हणा नंदा गवळी.
INDIAN NEWS 24 साठी विनोद नंदागवळी, कारंजा लाड.
काय नाव म्हटलं तुमचं?
बसा ना सर, येतात ना पाच.
हा, तुमचं नाव काय म्हटलं?
खेतीवाले.